अनेक ठिकाणी गोविंदामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे ना, बॅनर सगळीकडे लावतात. लाडकी बहीण झाली, मग लाडका भाऊ पण झाला. लाडक्या भावाला पण आता 6,000, 8,000, 10,000 रुपये महिन्याला स्टायपंड मिळणार, बरोबर? मग म्हणाले शेतकऱ्याचं काय, हे बारिश आहे. मग लाडक्या शेतकरी आपण घेतला, त्याचंही वीज बिल माफ केलं. मग म्हणाले गोविंदाचं काय, मग माझा लाडका गोविंदा पण आम्ही घेतला, गोविंदा प्रो गोविंदा केला, गोविंदा साहसी खेळात त्याचा अंतर्भाव केला, गोविंदाचा इन्शुरन्स केला आणि त्याचबरोबर गोविंदाला सुट्टी पण देऊन टाकली. आणि हा गोविंदा आता साता समुद्रापलीकडे गेलाय. स्पेनला पण आपले मुंबईतले महाराष्ट्रातले गोविंदा जात आहेत सराव करायला. त्यामुळे हा सगळा गोविंदाचा जो काही उत्साह आहे हा अतिशय शिगेला पोचलाय. मी एवढंच सांगतो की विरोधकांनी किती काय केलं, विरोधकांना किती रडगाणं गाणार, पण विरोधकांनी किती रडगाणं गाऊ द्या, पण विधानसभेची हंडी आम्हीच फोडणार, बरोबर आहे ना? फोडणार ना? आणि विरोधकांनी किती सोलू द्या अकलेचे कांदे, तुमच्या बळावर हा eknath shinde काम करत राहणार. eknath shinde आपलं काम करायचं काम आहे ना, आपल्याला काम करत राहायचं आहे. आणि म्हणून तुमच्या सर्व तरुणांसाठी देखील मोठ्या प्रमाणावर आपण योजना आणल्यात. या सरकारने आज जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी योजना आणल्या, माझ्या लाडक्या बहिणींसाठी योजना आणल्या, लाडक्या भावासाठी, लाडक्या शेतकऱ्यासाठी. आणि गोविंदा हा देखील उत्सव जो आहे आज त्याला प्रो कबड्डीप्रमाणे आपण प्रो गोविंदा देखील केला. आता आणखी काय काय करायचं आहे ते सगळं आपण करू, पण तुम्हाला माझी एवढीच विनंती आहे की गोविंदा आज उत्सव आपण ही परंपरा आणि गोविंदाचा सण साजरा करत असताना काळजी घ्या, कुठेही आपला गोविंदा जखमी होणार नाही, कोणालाही या ठिकाणी इजा होणार नाही. घरामध्ये आपला परिवार, आई वडील, भाऊ बहीण वाट बघतायत याची आपण जाणीव ठेवा आणि सगळ्यांनी सेफ्टी बेल्ट लावल्याशिवाय वरचा थरावर कोणी चढता कामा नये, ही सगळी काळजी घ्या. हा गोविंदा उत्सव, ही परंपरा एक सांघिक भावनेने खेळणारी परंपरा आहे.